नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
मोची समाजाचे कुलदैवत श्री आदी जांबमुनी रथोत्सव मिरवणुकीत सहभागी होऊन जांबमुनी मोची समाज बांधवांना शुभेच्छा दिल्या. यावेळी मोची समाजाचे अध्यक्ष देवेंद्र भंडारे, माजी आमदार प्रकाश येलगुलवार, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, काँग्रेस कार्याध्यक्ष संजय हेमगड्डी, रथोत्सव अध्यक्ष रवींद्र आसादे, युवक अध्यक्ष रतिकांत कमलापुरे, अंबादास बाबा करगुळे, नगरसेविका वैष्णवीताई करगुळे, बसवराज म्हेत्रे, नरसिंग आसादे, विनोद भोसले, जेम्स जंगम, बाबुराव म्हेत्रे, सुशीलकुमार म्हेत्रे, यल्लप्पा तुपदोळकर, दिनेश म्हेत्रे, रमेश फुले, हनुमंतू सायबोलू, नागनाथ कासलोलकर, बाबू विटे, सिद्धराम अट्टेलूर, राजू निलगंठी, नागेश म्हेत्रे, अर्जुन साळवे, अंबादास नाटेकर, शंकर मॅगेरी, आनंद भंडारे, शुभांगी लिंगराज, सिद्धराम आनंद, दत्ता नामकर यांच्यासह इतर समाज बांधव उपस्थित होते.